सोशल मीडियावरती शेतकऱ्याचा एक मस्त व्हिडिओ व्हायरल होत आहे. असं म्हणतात, काम करायला पुस्तकी शिक्षणच नव्हे तर डोकं लावण्याचं कसं बी अंगी असावं लागतं. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता की एक शेतकरी मुलगा या व्हिडिओमध्ये गवताचा हा भला मोठा भारा घेऊन सायकलवरून जाताना दिसत आहे. यावेळी त्याने दोन्ही हातांनी गवताचा भारा गच्च धरला आहे आणि पाय मात्र सायकलचे पेडल मारण्यात गुंतलेले आहेत. हातपायाचा एवढा अचूक ताळमेळ तुम्ही कदाचित पाहिला नसेल. बरं, रस्तासुद्धा काही सरळ नाही. अशात ही प्रत्येक वळणावर भाऱ्याचा भार आणि सायकल दोन्ही सांभाळून हा कलाकार सायकल चालवत आहे. शेतकऱ्यांच्या मेहनतीला आणि जुगाडाला भारतात तोड नाही, अशा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. अशातच या शेतकरी मुलाचा सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ आहे. अनेक नेटकऱ्यांकडून या व्हिडिओचं कौतुक होत आहे, त्याचबरोबर शेतकऱ्याचं सुद्धा होत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.